ज्या कवितेसाठी महाराष्ट्रभर एवढ्या लोकांनी मला खऱ्या अर्थानं निमंत्रित सुद्धा केलं, ती कविता गौतम बुद्धांनी सांगितलं, दादा या जगामध्ये जात, धर्म, पंथ, पक्ष, लिंग, वर्ण, भेद यांच्या पलीकडे सगळ्यात श्रेष्ठ नातं कुठलं असतं? ते मैत्रीचं नातं असतं. आणि मित्र, एक मित्र हो, सगळेजण लक्षात ठेवा की तुमचा मित्र गरीब असू द्या, श्रीमंत असू द्या, तुम्ही इंजिनियर, डॉक्टर, वकील असू द्या, पण तुम्ही तुमच्या मित्राला कधी विसरले नाही पाहिजे. मित्र गरीब असतो, मित्र श्रीमंत असतो, मित्र हुशार असतो, मित्र मंद असतो, पण तो जोपर्यंत सोबत आहे ना, दुःखासाठी काळजाचा दरवाजा बंद असतो. मित्र शेंबडा जरी असला ना, तो तुम्हाला कधी आत्महत्या करू देणार नाही. म्हणून एक तरी आपला मित्र असला पाहिजे आणि आपण मरेपर्यंत तो जपला पाहिजे. मनापासून आता कवितेचा आणि कार्यक्रमाचा शेवट आलेला, मनापासून हात वर करा. कुणाकुणाला एक जिवलग मित्र आहे, सगळेजण हात वर करा. कोणाकोणाला मित्र आहे? वा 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 वा, क्या बात आहे. आता बऱ्याच जणांनी हात वर केले, त्यांचं अभिनंदन सगळ्यांनी केलं इकडे पण, पण तरी काही काही लोकांनी हात वर केलेले नाही आहेत. याचा अर्थ त्यांना जिवलग मित्र नाही. तर तुम्ही एक काम करा, घरी गेल्यानंतर एका कपात पाणी घ्या आणि उडी मारा त्याच्यात. मित्र नाही तर या समाजात काही नाही. तुमचा मित्र नसेल दादा तर मी तुमचा मित्र आजपासून, बरोबर आहे? कारण मैत्रीशिवाय या जगात काही नाही. मित्रासाठी मोठमोठ्या पुराणातल्या कथांची गरज नाही, ती उदाहरणं मी देत नाही. आपण कोरोनाचा काळ जरी बघितला तरी लक्षात येईल आपल्याला की एकमेकाला हात लावत नव्हते लोक. अशा काळात मित्रांच्या आईवडिलांना पाठीवर घेऊन हॉस्पिटलमध्ये ॲडमिट करणारे मित्र होते. म्हणून हा कोरोनाचा काळ आपण यशस्वीरित्या पार करू शकलो. त्यामुळं आपल्याला मित्र असला पाहिजे. कविता, ज्या कवितेनं महाराष्ट्रभर खऱ्या अर्थानं एवढे मित्र जोडले, ती कविता तुमच्या समक्ष ठेवतो आणि तुमची रजा घेतो. दुःख अडवायला उंबऱ्यासारखा मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा, वाट चुकणार नाही जीवनभर तुझी, वाट चुकणार नाही जीवनभर तुझी, एक तू मित्र कर, एक तू मित्र कर, आरशासारखा मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा, आत्महत्याच करणार नाही कुणी, आत्महत्याच करणार नाही कुणी मित्र असला जवळ जर मनासारखा, मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा.
नमस्कार. आज तारीख आहे 28 जून 2024, संध्याकाळचे साधारण 5-5:30 वाजलेत. मी माझ्या अनेक मित्र आहेत, त्यापैकी एक मित्र, माझे जवळचे मित्र, माझ्या प्रत्येक वाईट काळात मला ज्यांनी साथ दिली ते म्हणजे prakash shirsat. आज त्यांच्यासोबत संवाद साधतोय म्हणण्यापेक्षा ते तुमच्यासोबत संवाद साधतील. मी फक्त त्यांना, ते प्रसिद्धीपासून नेहमी दूर असतात, तसं मी मिश्किल सांगायचं तर पैशाच्या मागे असतात आणि आम्ही प्रेमाच्या मागे असतो. म्हणजे मी त्यांना नेहमी हा टोमणा मारत असतो. पण पैशावाला मित्र पाहिजे तर प्रेम करणारे मित्र ह्या दुनियेत टिकतील, एवढंच मला म्हणायचं आहे. पैसा म्हणण्यापेक्षा त्यांनी शून्यातून त्यांचा व्यवसाय उभा केला आणि ते आज यशस्वी उद्योजक आहेत. Kudal तालुक्यात, सिंधुदुर्ग जिल्ह्यात त्यांची ख्याती आहे आणि ऊर भरून येतो जेव्हा सांगावं असं वाटतं, हो prakash shirsat हे माझे मित्र आहेत. कारण त्यांनी समाजात, कौटुंबिक जीवनात आणि सामाजिक जीवनात सुद्धा चांगलं नाव कमवलं आहे. आपण ज्यांचे कोणीतरी म्हटलंय चांगली संगत असली तर चांगलं सगळं आयुष्यात घडत जातं. तर मित्र हो, मी कालच व्हिडिओ जो अपलोड केला त्याच्यात मी म्हटलंय जगातील आनंदी व्यक्ती बाळा राणे. त्याची आनंदाची कारणं, मी आनंदी असण्याची कारणं अनेक आहेत. म्हणण्यापेक्षा कालच्या व्हिडिओला अनुसरून जर बोलायचं झालं तर 999 कारणं आहेत. 999 लोकांच्या सहकार्यामुळे, अप्रत्यक्ष आणि प्रत्यक्ष अशा सहकार्यामुळे मी आज टिकून आहे, बहरत गेलो आणि आज विविध रूपात तुमच्यासमोर येतोय. पण हे सगळं करत असताना मी तर म्हणेन बाळा राणे हा एक रिलीज झालेला हा चित्रपटच आहे म्हणा. या चित्रपट सादरीकरणाच्या साठी पडद्यामागून ज्यांनी आतापर्यंत साथ दिले ते अनेक चेहरे मी या Bindas Bala या चॅनलवर आणतोय. त्यांना प्रसिद्धी देण्यासाठी नाही आणि मलाही मोठं होण्यासाठी नाही, तर मला माणुसकी मोठी किती आहे हे दाखवायचं आहे आणि हे इतिहासात नोंदवायचं आहे. भविष्यात माणुसकी कमी होत चालली आहे त्याचे धोके आम्ही जेव्हा मित्र म्हणून जेव्हा आम्ही गप्पा करतो मुलांच्या बाबतीत, कौटुंबिक जीवनात आणि व्यावहारिक जीवनातल्या सुद्धा, तेव्हा हे आमचे विषय येतात की आम्ही जो काळ बघितला, आम्हाला जे शिक्षक लाभले, आम्ही ज्या धाकात वाढलो आईवडिलांच्या, पुढची मुलं, पुढची पिढी कसं काय होणार हे आम्हाला नेहमी चिंता लागते. पण चिंतेपासून लांब मी तर म्हणेन आज उंचीवर आलोय, चिंता खाली राहिल्या आणि आम्ही आज उंचीवर, आणि बरीच उंची आहे, आणि ते सुद्धा पाठी बघत असाल आम्ही किती उंचीवर आहोत. तर मी सुद्धा पैशाने नव्हे पण प्रसिद्धीच्या पण नव्हे, तर ज्या काय सामाजिक भावनेतून मी आजपर्यंत जे काय करत आलोय ती सुद्धा उंची गाठण्यासाठी अप्रत्यक्ष ह्या ज्या माणसांची साथ लागली ती 999 माणसं, जेव्हा मला वेळ मिळेल, जेव्हा समोरच्यांना वेळ मिळेल तेव्हा तुमच्या समोर आणून त्यांची ओळख करून देण्याचा मी नक्कीच प्रयत्न करीन. आणि पुन्हा एकदा सांगतो, असे मित्र मी तर माझ्या मुलांना, बाकीच्या लहान मुलांना, मोठ्यांना, सगळ्यांना मी एकच सांगेन, मित्र कसा असावा याच्यावर काही कविता आपण यूट्यूबवर बघितल्या. मी प्रत्येक व्यक्तीसाठी एक कविता लिहितोय, आता नाही ती म्हणत आहे कारण त्याला चांगलं बॅकग्राऊंड म्युझिक, म्युझिशियन्स घेऊन मी ते करतोय. मला असं म्हणायचं आहे, जर चांगलं पेरलात तर चांगलं उगवणार. यांनी सुद्धा चांगली व्यवसायात मेहनत घेतली, ते चांगलं पेरलं त्यांनी एनर्जी, ते व्यवसायात बहरले. मी सामाजिक जीवनात माझी एनर्जी लावली, मी सामाजिक जीवनात बहरलो. हो, आज मी सांगतोय, इतके दिवस मी बोललो नाही होतो, आज मी सांगतोय मी बहरलो. आणि ह्याच्यासाठी, या बहरण्यासाठी ज्यांनी खतपाणी घातलं, पुन्हा पुन्हा सांगतो, prakash shirsat असे मित्र प्रत्येकाच्या लाईफमध्ये यावेत. अजूनही बाकीचे मित्र म्हणत असतील आम्हाला विसरलास का रे बाबा, मी सगळ्यांची आठवण ठेवलेली आहे. मी काल परवाचे दिवस लिस्ट पूर्ण केली आहे 999 व्यक्तींची, सगळ्यांची नावं मी समोर आणणार, एवढंच मी सांगतो. आणि पुढच्या ह्या क्लिपमध्ये ह्यांना मी बोलतं करणार. हे कधी बोलत नाहीत, हे फक्त व्यवसायाच्या ठिकाणी बोलत असतात. निसर्गाच्या सान्निध्यात त्यांनी बोलावं अशी माझी अपेक्षा आहे. आणि पुन्हा पुन्हा एकदा सांगतो, ह्यांच्याबद्दलचे काही किस्से आहेत. मी इंडोर स्टुडिओमध्ये जेव्हा रेकॉर्डिंग करेन त्यावेळी मी ते किस्से सांगेन. आणि इथे मी थांबवतोय आणि ह्याच क्लिपमध्ये तुम्हाला इथला थोडा सीन दाखवण्याचा मी प्रयत्न करीन. थोडा घाबरत घाबरत शूट करणार, कारण उंचीवर आहे. shirsat साहेबांनी सांगितलं तुम्ही राहा, रिस्क घेणं मला आवडतं, तुम्ही घेऊ नका, मी 2 राऊंड अशी मारणार आणि शूट करून तुम्हाला दाखवेन आजूबाजूचा परिसर. तुर्तास पुढच्या क्लिपमध्ये मी त्यांच्याशी संवाद साधतो तुमच्या माध्यमातून. धन्यवाद.
नमस्कार, मी prakash महादेव shirsat. माझं दुकान shashikant enterprises म्हणून आहे आणि मला माझ्या व्यवसायाला कमीत कमी आता 25 वर्ष पूर्ण झाली काल. बोलण्याचा उद्देश एवढाच आहे की दुकान आहेच आपलं आणि त्याची ग्रोथही चालू आहे दुकानची. आता मी याचे एका सोडून 2 दुकानं आम्ही झाली आमची. त्याच्यानंतर बाळासाहेबांबरोबर, बाळा राणेंबरोबर माझी पूर्वी लहानपणापासून आमची मैत्री. तसं बघायला गेलं तर बाळाने आपल्या आयुष्यात भरपूर स्ट्रगल केलं. म्हणजे आम्ही आमच्या डोळ्यानं बघितलेलं आहे. माझ्या बाळा मी चौथीपासून बाळा दहावीपर्यंत बाळा माझ्याबरोबर होता. दहावीनंतर आमचं, कारण मी धंद्यामध्ये शिरलो, पण बाळाबरोबर माझं अजूनपर्यंत कॉन्टॅक्ट आहे. म्हणजे आता नाही म्हटलं तरी आमच्या इयत्ता मी चौथीपासून, आता माझं लग्न होऊन मला मुलं झाली. आता माझी एक मुलगी डॉक्टरी करते, दुसरी माझी वकिली करते, तिसरा मुलगा माझा आता आठवीला आहे ह्या वर्षी. पण ह्या इतके वर्ष होऊन सुद्धा आमची मैत्री अजून व्यवस्थित टिकून आहे. बोलण्याचा उद्देश काय, बाळाने सुद्धा आमच्याकडे कधी स्वार्थ बाळगला नाही आणि आम्ही सुद्धा बाळाकडे कधी आजपर्यंत स्वार्थ कुठच्या गोष्टीचा केला नाही. यामुळे आमची मैत्री व्यवस्थित टिकून राहिलेली आहे. बाळाने अजून आपल्या आयुष्यात वडिलांच्या ह्याच्यात सुद्धा त्यांनी भरपूर स्ट्रगल केलं. तेव्हा तिचं दुकान होतं, इलेक्ट्रिशियनचं दुकान होतं. तेव्हा सुद्धा तिचे बाबा म्हणायचे मला, अरे काय बाळाबरोबर संगत सोडून द्या, बाळा बरोबर नाही असा तो, असंही वडील म्हणायचे. पण अजूनपर्यंत आम्ही त्याची संगत सोडली नाही, कारण त्याचे विचार आम्हाला पटतात आणि आम्ही आमचे विचार त्याला पटतात, म्हणून आम्ही एकत्र राहतो आजपर्यंत. जसं घरात एक नवरा बायको राहते तसे आम्ही आमच्या अजून आम्ही एकत्र सांभाळून राहिलेलो आहोत. बोलण्याचा उद्देशच काय की बाळांसह तेव्हा भरपूर स्ट्रगल केलं. म्हणजे माझ्या बघण्यात तर बाळाकडे बँक ऑफ म्हणजे सुद्धा त्याच्याकडे ह्याच्या लिलावासाठी सुद्धा आलेले, दुकानातले सगळं सामान उचलून नाही. तेव्हा मी त्याच्या दुकानात स्वतः गेलेलो. अरे म्हटलं बाळा काय रे, काय झालं, कशाची गर्दी? तर बाळा म्हणाला की आता माझे दुकानाचं लिलाव काढतं असं ते. अरे म्हटलं, मग त्यांना मी स्वतः सांगलं, अरे त्यांचं लिलाव बी काढू नका, कारण बाळाची आणि माझी मैत्री होती पूर्वीपासूनची. तेव्हा मी त्यांना स्वतःहून सांगलं, अरे काय असेल ना त्याचे मी पैसे भरतो बाळाचे. तेव्हा बाळा मला काय म्हणाला, अरे prakash तू काय पैसे बी भरू नको, कारण का की असे माझ्या 50 मत अजून ह्या असत का लोनवाले, त्यांचे तू पैसे भरू शकतोस का? तर मी बाळाला म्हटलं, मी तेव्हा स्टॉप झालो, कारण माझे 50 भरण्याएवढी माझी ऐपत नाही. मी 1-2 बँके त्याचे क्लोज करू शकतो, पण 50 बँके आपण क्लोज करू शकत नाही. तेव्हा बाळा म्हणा मला, तू काय पैसे त्यांचे भरू नको, मी माझा काय तर बघून घेते, असा होता. मी बाळा स्वार्थी नाही, म्हणजे पैसे मिळतात म्हणून ते पैसे घ्यायचे आणि आपण लुबाडायचे अशी त्याची पद्धत नसल्यामुळे आजपर्यंत आम्ही त्याच्यावर राहिलो त्याच्या सपोर्टला. बोलण्याचा उद्देश एवढा आहे बाळाबद्दल की तो चांगला आहे आणि जनतेला उपयोगी पडणारा माणूस आहे. जेणेकरून बोलायचं आलं की कोण माणूस पडला असेल तर त्याला उचलून गाडीमध्ये टाकून ताबडतोब डॉक्टरकडे नेणं, अशा पद्धतीचे तो कार्य करतो. किंवा कोणाचे कागदपत्र अडकले असतील तर त्याची कामं करणे, अशा पद्धतीचा तो म्हणजे लोकसेवा म्हणा, समाजसेवा म्हणा, अन्य म्हणजे ज्याला जसं समजेल तेवढा तो काम आपल्या हिशोबाने करत असतो. त्यामुळे अजूनपर्यंत आमची तर त्याच्याबरोबर मैत्री अजूनपर्यंत टिकून आहे. पण जोपर्यंत आहे तोपर्यंत आम्ही व्यवस्थित आहोत आणि परमेश्वराला एवढंच आहे की आजपर्यंत आम्हाला ठेवलंच व्यवस्थित एकत्र, तसंच पुढे ठेवावं अशी आमची परमेश्वराची प्रार्थना आहे.
दुसरं बोलण्याचा उद्देश असा की आम्ही तर त्याच्याबद्दल अजून आहोत, त्याचे अनेक मित्र आहोत, म्हणजे आम्ही तर धंद्यातले मित्र झालो, त्याच्या अनेक व्यावसायिक मित्र आहेत, जसे समाजसेवावाले मित्र आहेत, त्याचे पुढाकार पत्रकार त्याचे मित्र आहेत, सर्व जातीचे धर्माचे त्याचे मित्र आहेत. तसं आम्ही एक बारीक मित्र त्याच्याबरोबर आहोत असं सांगून मी दोन शब्द माझे संपवतो बाळाबद्दलचे.